न सगळ्यात जास्ती देवदूतांना दर्शन याला दिलं आहे संत जोसेफला. वर्षाला संत दोनदा सण दोन एकच संताचा येते संत जोसेफचा.
मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आपण रिट्रीट पूर्ण करून जात आहोत केरळहून velankanni tamilnadu येथे. तुम्ही उजव्या हाताला बघू शकता बर्निंग बुश चॅपल आहे, जे तुम्हाला शे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. त्या अगोदर आपल्याला काही ठिकाणी व्हिजिट करायची आहे. आपण पहिले आलो आहोत jerusalem रिट्रीट सेंटर थोलोर येथील चॅपल बघण्यासाठी.
बघ स्थानं बांधिले नाही मस्तपैकी. हा मस्त दिसते ना सगळं. हा जायन मस्त गाड्या ना रातच्याला मस्त दिसत असेल, एक नंबर. हा
ते ना हो, हे पेटत असेल.
हा मस्त लाईट लावली ना त्याची, मस्त दिसत असेल. Spiritual park welcome. मस्त आहे ना.
हे जे टॅबरनॅकल म्हणजे साक्रामेंताच्या पेटीसारखे असते त्याप्रमाणे बनवलेले आहेत. त्यात संतांचे अवशेष आहेत.
यान संतांचे अवशेषण हे बघ वरती लिहिलं आहे, त्याच्या वरती लिहिलं आहे कोणते कोणते संतांचे लिहिले. संत थॉमसचे अवशेषान, सेंट थॉमस तीन जुलैला सण येते ना. पहिला एक स्टार्टिंगला स्टार्टिंगला संत पीटर, संत पीटर स्टार्टिंगला, संत पॉल, सेंट जूड, त्यांचे सगळ्याचे बारके असे अवशेषमध्ये नंदे बघ त्याच्यामध्ये आण याच्यामध्ये सेंट थॉमस, सेंट थॉमसचा अवशेष, Saint Anna, mother of Mary, परत सेंट स्टीफन्स न संत मार्था.
Saint Polycarp, Saint Cecilia, Christopher, Saint Sebastian, Lawrence, Valentine, Christina, बरेचसे संतांचे सगळ्यांचे अवशेष यांच्यामध्ये. मनीषा नाही ना, येशूचे शिष्य बारा होते, पण त्याच्यानंतर येशूचे शिष्य ना, येशूचा येशूचे प्रेषित बारा होते, शिष्य दोन होते. समजलंस? यम बर्गरमध्ये बर्गर घ्यायचा आहे.
बर्गर घेऊन आता निघालो सेंट जोसेफचे church बघायला अंगमली येथे.
हे बघ, हे संत जोसेफचा स्लीपिंग सेंट बोलतात त्यांना, स्लीपिंग सेंट सेंट जोसेफ. त्याला ते सेंट जोसेफला ना स्वप्नामध्ये देवदूत दर्शन देवाचा ना, सगळ्यात जास्ती देवदूतांनी दर्शन यालाच दिलं आहे सेंट जोसेफला. आणि वर्षाला सण दोनदा सण दोन एकच संताचा येते संत जोसेफचा, एक एकोणीस मार्चला आणि एक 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 मेला.
तुमच्या स्कूलचा येतो, स्कूलचा येतो.
हां,
हे आहे सेंट जॉर्ज church, जे सेंट जॉर्जला समर्पित केलेले आहे. ह्या चर्चमधील काचेवरील चित्रकला फार सुंदर आहे.
पिक्चर काय नाही सॉलिड मस्त देवल आहे ना, सुपर सेंट जॉर्जचं. वेल्डन अंकलनी बहु देवला दाखवली पहिला, मी पहिला देवला बघितलेली आहे, एक नंबर देवल आहे.
आता आपण आलो आहोत एर्नाकुलम जंक्शन येथे. नागापट्टणम velankanni येथे जाण्यासाठी train आपली येथून आहे.
ही आपली train सुटेल दहा पंचवीसला काहीतरी, सकाळला पोहोचेल साडेदहा वाजता. टायमावर पोचली ते ठीक, नाही ते आपल्याला वेलंकनीला पोचता पोचता नऊ वाजतील, आपल्या सॉरी बारा वाजतील.
आज संपूर्ण दिवस प्रवास झाला होता, थोडे थकलेलो होतो. ट्रेनमध्ये चढल्यावर झायन आणि नोहा लगेच झोपी गेले होते.
आपली train पोहोचले तिरुचिपल्लीला. आता दहा मिनटं थांबेल इथे पाणी भरायला. train सध्या टायमावर आहे. जयन इंजिन लावायचं घेतलं बघ उलटा, मगाशी इंजिन लावायचं घेतलं ते बघ
झायनला ट्रेनचे इंजिन बघण्याची इच्छा होती आणि train सुटण्यासाठी वेळ पण होता, म्हणून आम्ही येथे इंजिन बघण्यासाठी आलो आहोत. तिरुचिपल्ली जंक्शन मोठे जंक्शन असल्यामुळे येथून खूप train ये जा करतात. आपण पाहू शकता टू व्हीलर पार्सलसाठी किती आहेत, भरपूर टू व्हीलर आहेत
ना. सगळ्या निविल आहे, सगळे बाईक चालले पा पार्सल. हा आवाजावर पोहोचतान.
आता आपली train पुन्हा सुरू झाली आहे आणि आता आपण गंतव्यस्थानाकडे प्रस्थान करत आहोत.
ओके गाईज, कुठे पोहोचले? नागापट्टणम जंक्शन ना, नागापट्टणम जंक्शनला पोहोचलो आपण. जयन सामान लगेच झालं सगळं बरोबर. चला ऑटो घेऊन velankanniला जाऊ डायरेक्ट. चला ओके गाईज, आम्ही पोहोचलो madras ला, नागापट्टणमला. आता चालू रिक्षामध्ये ऑटो घेतलाय आणि आमचा नोहा दादा पहिलाच जाते ना madras ला. येस, फिलिंग हॅपी ना? या.